नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सध्या देशभरात घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांची निवड करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. राज्य सरकारनं ही योजना अधिक लोकांपर्यंत पोहोचावी, विशेषतः गरजू आणि गरीब कुटुंबांना त्याचा लाभ मिळावा यासाठी पात्रतेच्या अटीमध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा बदल केलेला आहे. तर योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यात लाभ घेण्यासाठी 13 निकष आवश्यक होते, मात्र आता ही संख्या कमी करून 10 करण्यात आलेली आहे. यामुळे अनेक जण जे ते पूर्वी अपात्र होते आता ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर मासिक उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे ती सुद्धा या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे, जे गरीब व मध्यमवर्गीयांसाठी एक सकारात्मक पाऊल आहे. या योजनेच्या अंतर्गत 2011 मधील सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणनेतील निकषांवर पात्रता ठरवली जात होती. यामध्ये मासिक उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे ती 10,000 रुपये होती आणि अनेक सामाजिक आर्थिक निकषांची जी काही पूर्तता या ठिकाणी आवश्यक होती. या निकषांवर पात्र ठरल्यास लाभार्थ्याला साधारणतः जसं की 1.20 लाख रुपये, तर डोंगरी भागात राहणाऱ्या लाभार्थ्यांना या ठिकाणी 1.30 लाख रुपये या ठिकाणी मिळत होते. आता सरकारने या ज्या काही अटी आहेत त्या अधिक लवचिक केल्या असून पात्रतेसाठी काही अटी रद्द करण्यात आल्या आहेत आणि मासिक उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे ती आता 15,000 रुपये करण्यात आली आहे. उदाहरणार्थ जसं की पूर्वी स्कूटर, दुचाकी किंवा मासेमारीची जी काही होडी असणाऱ्यांना अपात्र ठरवले जात होते, परंतु आता हे निकष रद्द करण्यात आलेले आहेत. तर लक्षात घ्या की याशिवाय ज्या नागरिकांकडे जसं की पूर्वी वेळेअभावी किंवा माहिती अभावी सर्वेक्षणामध्ये सहभागी होता आले नाही, त्यासाठी जसं की सरकारनं सर्वेक्षणाची जी काही अंतिम तारीख वाढवलेली आहे आणि आता ही जी काही तारीख आहे ती आता 15 मे केलेली आहे. त्यामुळे आता अधिक पात्र लाभार्थ्यांना या घरकुल योजनेचा जो काही लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. पूर्वी या योजनेसाठी जसं की लाभ घेण्यासाठी 13 अटी पूर्ण करणं आवश्यक होतं, तर आता मात्र 3 अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण मुळात जाणून घेऊ की कोणत्या ज्या काही 3 अटी आहेत का त्या 3 अटी या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर नवीन सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार ज्या काही पुढील 3 अटी आहेत ते आता रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यांना जसं की या ठिकाणी विचारात घेतलं जाणार नाही आहे. तर अट क्रमांक 1, मासेमारीसाठी होडी असणं किंवा दुचाकी वाहन असणं ही जी काही अट होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अट क्रमांक 2, वीज कनेक्शनची जी काही अनुपस्थिती होती, ही जी काही अट होती ती सुद्धा आता रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अट क्रमांक 3, घरात गॅस चूल नसणे ही सुद्धा अट आता रद्द करण्यात आलेली आहे. तर नव्या निकषांमुळं जे काही काही बदल या ठिकाणी झालेले आहेत त्यावरती आपण एक पुढील प्रमाणे नजर टाकूया. एकंदरीत आपल्याला सगळी माहिती स्पष्ट होईल.
तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.